प्रगल्भ राजकारण्यांमध्ये खरं तर स्वर्गीय आर आर आबांचं नाव खूप आदराने घेतलं जातं आणि यामध्ये आर आर आबांचा एक फार महत्त्वाचा निर्णय होता डान्सबार बंदीचा. पण मध्यंतरी तुम्ही एक पोस्ट केली होती की तुम्ही रात्री एका ठिकाणी गेलात आणि रिक्षावाल्याला विचारलं आणि त्यांनी भुर्जी पावाचं गाडी होती आणि त्यांनी सांगितलं की भुर्जी पावची गाडी अकराला बंद आणि लेडीज बार मात्र रात्रभर चालू.
नाही, आता कसं आहे,
हे ठाण्यात घडतंय.
हे लहानपणापासून माझी एक सवय आहे की मी रात्री घरी जाऊन कोणाला उठवत नाही. आपण दोन वाजता, अडीच वाजता, तीन वाजता घरी जातो. तर मग चेकनाक्याला किंवा असं असं कुठेतरी स्टेशनला हे बुर्जीपावच्या गाड्या लागायच्या. मग तिथे दोन तीन पाव अल्टी पलटी, म्हणजे अंड्याची अल्टी पलटी म्हणजे हाफ फ्राय असं करून एक आमलेट असं करून खाऊन घरी जायचं.
हम्म.
तेव्हा गाड्या उभ्या असायच्या. मुंबईमध्ये एक लक्षात घ्या, मुंबईमधला कामगार वर्ग खूप, त्यांच्या शिफ्टच्या टायमिंग खूप वेगवेगळे आहेत. त्याच्यामुळे मुंबईतला मजूर घरी जाताना सुद्धा आमलेट पाव वगैरे ठेवून घेऊन घरी जायचं. अचानक या गाड्या बंद झाल्या. त्यामुळे मुंबईतनं आल्यावरती साडे अकरा नंतर खायचं काय हा प्रश्न निर्माण होतो. पण तेच तुम्ही बघितलं तर चार वाजेपर्यंत डान्सबारमध्ये तुम्हाला खायला मिळेल.
हो.
आणि हे ओपन आहे, it is not a hidden secret, it is a open secret, open secret. एकीकडे लेडीज बारला बंदी असताना लेडीज बारमध्ये सगळं चालतं, नाच नृत्य पैसे सगळं सगळं चालतं. पण एक साधा भुर्जी पाव साडे अकरा वाजता मिळत नाही. म्हणजे भुर्जी पाव खायला सुद्धा लेडीज बारमध्ये जावं लागेल.
पण हे शॉकिंग आहे.
शॉकिंग काय? It has been going on for all this years. And now the Thana police has become slave of the government. There is no existence of policing. म्हणजे इंडियन पोलीस सर्व्हिसमधनं आलेले अधिकारी असे वागू शकतात त्याच्यावर माझा विश्वासच नाही. पण एक मान्य केलं पाहिजे की शेवटी तीही माणसं आहेत, तीही नोकऱ्या करतात आणि मुख्यमंत्र्यांसमोर त्या बिचाऱ्यांचं काय चालणार. आमच्या इथे मुख्यमंत्र्यांच्या आचाऱ्याला बॉडीगार्ड आहे.
म्हणजे हा थेट तुमचा आरोप आहे,
आरोप नाही हो, आरोप नाही, ही मजेशीर गोष्ट आहे की म्हणजे काय काय आहे चालू बघा.
ही वस्तुस्थिती आहे.